आज आपण या व्हिडिओमध्ये एल पी जी गॅस ग्राहकांसाठी आत्ताची एक अत्यंत महत्वाची बातमी देणार आहोत. आज सोमवार एक जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्षामध्ये सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी एल पी जी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज सोमवार एक जानेवारी दोन हजार चोवीस आजपासून नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ओ एम सीज म्हणजेच सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी आज सोमवारी एलपीजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. देशातील सर्वात मोठी सरकारी oil marketing company I O C L म्हणजेच Indian Oil Corporation Limited, Indian Gas B P C L म्हणजेच Bharat Petroleum Corporation Limited Bharat Gas व तसेच H P C L Hindustan Petroleum Corporation Limited H P गॅसने आजपासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. अलीकडच्या काळात महागाई खूपच वाढली आहे. सततच्या वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनता खूप त्रस्त व हैराण झाली आहे. रोजच्या खर्चात कशी बचत करायची आणि महागाईला तोंड कसे द्यायचे याचाच विचार सर्वसामान्य जनता करत असते. अशातच एलपीजी गॅस ग्राहकांसाठी काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी अलीकडेच शुक्रवार बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी व्यावसायिक गॅस सिलेंडर म्हणजेच एकोणीस किलोचा कमर्शियल गॅस सिलेंडर एकोणचाळीस रुपये पन्नास पैशांनी स्वस्त केला होता. आज पुन्हा एकदा नवीन वर्षात सोमवार एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत केवळ एक रुपया पन्नास पैशांची कपात केली आहे. आज व्यावसायिक एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केल्यानंतर आजपासून आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये एकोणीस किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर ग्राहकांना एक हजार सातशे आठ रुपये पन्नास पैशांना मिळणार आहे. मात्र दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज सोमवार एक जानेवारीला सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. घरगुती एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमती जैसे थे तशाच ठेवण्यात आल्या आहेत, म्हणजेच पूर्वीप्रमाणेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती राहतील. सर्वसामान्य जनतेला आज नवीन वर्षामध्ये सरकारी पेट्रोलियम कंपन्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती कमी करून महागाईतून काहीसा दिलासा देतील अशी अपेक्षा होती, मात्र तसे काही झाले नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.